नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सामान्य विज्ञान या विषयावरील अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जीवशास्त्र या विषयावरचे 30 प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, रक्ताभिसरणाचा शोध सर्वप्रथम कोणी लावला आहे? तर याचं उत्तर आहे विलियम हार्वे. तर मित्रांनो, विलियम हार्वे यांनी रक्ताभिसरणाचा शोध हा सर्वप्रथम लावलेला आहे. तसेच मित्रांनो, विलियम हार्वे यांच्याबद्दल हे 2 पॉईंट लक्षात ठेवा की विलियम हार्वे यांना सर्क्युलेटर म्हणून देखील ओळखले जाते आणि तसेच मित्रांनो, फादर ऑफ एन्जिओलॉजी म्हणून देखील विलियम हार्वे यांना संबोधले जाते. हे दोन्ही पॉईंट त्यांच्याबद्दल लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, विशिष्ट रक्तवाहिन्या ज्याला ब्लड वेझल्स म्हणतो त्या कोणत्या संस्थेत असतात ज्या शुद्ध व अशुद्ध रक्ताचे वहन करतात? तर याचं उत्तर आहे बंद रक्ताभिसरण संस्था. तर मित्रांनो, विशिष्ट रक्तवाहिन्या बंद रक्तभिसरण संस्थेमध्ये असतात आणि त्या शुद्ध व अशुद्ध या रक्ताचे वहन करतात. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओची जर PDF पाहिजे असेल तर तुम्ही मला आपल्या टेलिग्राम ग्रुपच्या चॅनलवर मेसेज करू शकता आणि तिथून ही PDF मिळवू शकता. पुढचा प्रश्न, जी रक्तवाहिनी शरीराच्या भागाकडून हृदयाकडे वापरलेल्या अशुद्ध रक्ताचे वाहन करते तिला डॅश डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे शिरा. तर मित्रांनो, जी रक्तवाहिनी आपल्या शरीराच्या भागाकडून हृदयाकडे वापरलेल्या अशुद्ध रक्ताचे वहन करते, लक्षात ठेवा मित्रांनो, अशुद्ध रक्ताचे वहन करते तिला शिरा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूया, मानवी शरीरात डॅश डॅश इतक्या लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. तर याचं उत्तर आहे 97,000. तर मित्रांनो, मानवी शरीरामध्ये 97,000 इतक्या लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. मित्रांनो, हा प्रश्न MPSC combine तसेच राज्यसेवा दोन्ही परीक्षेला हा रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न, एकूण द्रव्याच्या डॅश डॅश टक्के भाग म्हणजेच रक्तद्रव्य होय. तर याचं उत्तर आहे 55%. पुढचा प्रश्न पाहूया, RBC म्हणजेच रेड ब्लड सेल्स ज्याला आपण लाल रक्तपेशी म्हणतो यांना लाल रंग कशामुळे प्राप्त झालेला असतो किंवा होतो? तर याचं उत्तर आहे हिमोग्लोबिन. तर मित्रांनो, RBC यांना लाल रक्त हा हिमोग्लोबिनमुळे प्राप्त झालेला असतो. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया, मास्ट पेशी तयार करणाऱ्या तसेच रक्त शरीरात गोठू नये म्हणून कोणते रसायन कार्य करत असते?
त्याचं उत्तर आहे हिपॅरिन. तर मित्रांनो, हिपॅरिन हे रसायन आपलं रक्त शरीरात गोठू नये म्हणून कार्य करत असते, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न, WBCची संख्या जेव्हा 2 लाखापेक्षा जास्त होते तेव्हा कोणता रोग उद्भवतो किंवा होतो? तर याचं उत्तर आहे रक्ताचा कॅन्सर. तर मित्रांनो, WBCची संख्या जेव्हा जेव्हा 2 लाखापेक्षा जास्त होते तेव्हा रक्ताचा कॅन्सर हा रोग उद्भवत असतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, रक्तपट्टिका ज्यालाच रक्तबिंबिका असं देखील म्हटलं जातं, तर या रक्तपेशी कोणत्या प्राण्यामध्ये असतात? तर याचं उत्तर आहे सस्तन प्राणी. तर मित्रांनो, रक्तपट्टिका ज्या आहेत त्या फक्त सस्तन प्राण्यामध्येच आढळून येतात, लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो, रक्तपट्टिकाबद्दल हा पॉईंट लक्षात घ्या की रक्तपट्टिका म्हणजेच रक्तबिंबिका यांना थ्रोम्बोसाइट्स असं देखील म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया, शरीराच्या वजनाच्या 8% भाग म्हणजेच डॅश डॅश होय. तर याचं उत्तर आहे रक्त होय. तर मित्रांनो, शरीराच्या वजनाच्या 8% भाग म्हणजेच ते रक्त होय, लक्षात ठेवा. आणि तसेच मित्रांनो, शरीराच्या वजनाच्या 60% भाग हे पाणी असतं, हे देखील लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा. पुढचा प्रश्न, जागतिक हृदय दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे 29 सप्टेंबर. तर मित्रांनो, 29 सप्टेंबर हा दिवस आपण जागतिक हृदय दिन म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, मानव हृदय किती कप्प्याचे बनलेले असते? त्याचं उत्तर आहे 4. तर मित्रांनो, मानव हृदय हे 4 कप्प्याचं बनलेलं असतं. तर मित्रांनो, मानव हृदयाबद्दल हे 2 पॉईंट लक्षात ठेवा, त्यामध्ये 2 अलिंदे आणि 2 निलये हे देखील असतात. तर मित्रांनो, अलिंदे हे वरच्या बाजूला असतात तर निलये हे खालच्या बाजूला असतात. हा पॉईंट देखील नोट डाऊन करून घ्या. पुढचा प्रश्न, डॅश डॅश रक्त असणाऱ्या प्राण्यांच्या शरीराचे तापमान हे हवामानाच्या किंवा वातावरणाच्या तापमानानुसार बदलत असते. त्याचं उत्तर आहे शीतरक्त. तर मित्रांनो, शीतरक्त असणाऱ्या प्राण्यांच्या शरीराचे तापमान हे हवामानाच्या तापमानानुसार बदलत असते, लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो, शीतरक्त असणारे प्राणी जे आहेत या प्राण्यांचं हृदय हे 3 कप्प्याचं बनलेलं असतं, हा पॉईंट देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, माशांचे हृदय किती कप्प्याचे बनलेले असते? तर 2 कप्प्याचं बनलेलं असतं, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, गर्भाशयातील भ्रूणात तयार होणारा अवयव कोणता आहे? तर याचं उत्तर आहे हृदय. तर मित्रांनो, गर्भाशयातील भ्रूणात तयार होणारा पहिला अवयव हा हृदय आहे, लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, हृदयाच्या कोणत्या भागात शुद्ध रक्त असते? तर याचं उत्तर आहे डाव्या भागात. मानवी हृदयाच्या डाव्या भागात शुद्ध रक्त असते. पुढचा प्रश्न, रक्तदाब कोणत्या उपकरणाने मोजला जातो? तर याचे उत्तर आहे स्फिग्मोमॅनोमीटर या उपकरणाने रक्तदाब हा मोजला जातो. पुढचा प्रश्न, झुरळाचे हृदय किती कप्प्यांनी बनलेले असते? तर याचं उत्तर आहे 13 कप्पे. तर मित्रांनो, झुरळाचं हृदय हे 13 कप्प्यांनी बनलेलं असतं. तर मित्रांनो, झुरळाविषयी हा पॉईंट देखील लक्षात ठेवा, ह्याच्यावर MPSCला प्रश्न येऊन गेलेला आहे. झुरळाच्या रक्तास हिमोलिम्फ असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, पहिले हृदय प्रत्यारोपण 1967 साली डॅश डॅश यांनी केले आहे. तर याचं उत्तर आहे ख्रिस्तीन बर्नाडा. तर मित्रांनो, पहिलं हृदय प्रत्यारोपण 1967 साली ख्रिस्तीन बर्नाडा यांनी केलेलं आहे. तसेच मित्रांनो, भारतामध्ये केलेलं आहे तर वेणुगोपाल यांनी हा प्रयत्न केलेला आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, रक्त गोठण्यासाठी मानवी शरीरात एकूण किती घटक असतात? तर याच्यासाठी मित्रांनो 13 घटक असतात, लक्षात ठेवा. रक्त गोठण्यासाठी मानवी शरीरामध्ये एकूण 13 घटक असतात. पुढचा प्रश्न, जन्मतच हृदयात दोष असणाऱ्या मुलांना डॅश डॅश असे म्हटले जाते. तर याचं उत्तर आहे ब्ल्यू बेबी. मित्रांनो, जन्मताच ज्या मुलांच्या हृदयामध्ये दोष असतो अशा मुलांना ब्ल्यू बेबी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? तर याचं उत्तर आहे जिराफ. तर मित्रांनो, जिराफ या प्राण्याचं हृदय सर्वात मोठं असतं. मित्रांनो, हा प्रश्न MPSCला येऊन गेलेला आहे 2019ला, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, फुफ्फुसाची क्षमता म्हणजेच श्वसनाचा दर मोजण्यासाठी डॅश डॅश हे उपकरण वापरतात. त्याचं उत्तर आहे स्पायरोमीटर. मित्रांनो, फुफ्फुसाची क्षमता मोजण्यासाठी म्हणजेच श्वसनाचा दर मोजण्यासाठी स्पायरोमीटर हे वापरलं जातं. पुढचा प्रश्न, जेव्हा माणूस श्वास घेतो तेव्हा डॅश डॅश टक्के नायट्रोजन, डॅश डॅश टक्के ऑक्सिजन आणि डॅश डॅश टक्के कार्बन डायऑक्साईड आत घेतो.
तर याचं उत्तर आहे 78% नायट्रोजन. मित्रांनो, जेव्हा माणूस श्वास घेतो तेव्हा 78% नायट्रोजन, 21% ऑक्सिजन आणि 00.3% कार्बन डायऑक्साईड हा आत घेतो. पुढचा प्रश्न, सामान्य निरोगी माणूस एका मिनिटाला डॅश डॅश ते डॅश डॅश मिलीवायू आत बाहेर सोडतो. तर याचं उत्तर आहे 6000 ते 8000. मित्रांनो, सामान्य निरोगी माणूस हा एका मिनिटाला 6000 ते 8000 मिलीवायू आत बाहेर सोडत असतो. पुढचा प्रश्न, कोळशाच्या खाणीतील कामगारांत कोळशाच्या धुळीच्या शोषणामुळे डॅश डॅश हा रोग होतो. तर याचं उत्तर आहे अँथ्राकॉसिस. तर मित्रांनो, कोळशाच्या खाणीमध्ये जे मजूर काम करत असतात त्या कामगारांना कोळशाच्या धुळीमुळे अँथ्राकॉसिस हा रोग होतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रत्येक मनुष्य दररोज सरासरी शोषणाद्वारे किती हवा शोषण करतो? तर याचं उत्तर आहे 10 ते 20 किलो. मित्रांनो, प्रत्येक मनुष्य म्हणजेच दररोज दर दिवसाला सरासरी 10 ते 20 किलो शोषणाद्वारे हवा हा शोषण करत असतो. पुढचा प्रश्न, एक हिमोग्लोबिन ऑक्सिजनचे जास्तीत जास्त किती रेणू वाहू शकतो? तर याचं उत्तर आहे 4 रेणू. तर मित्रांनो, एक हिमोग्लोबिन ऑक्सिजनचे जास्तीत जास्त 4 रेणू वाहू शकत असतो, लक्षात ठेवा.